नमस्कार मित्रांनो, जय मल्हार, जय काळेश्वरी. आज सांगली मिरज या ठिकाणी खीर चपातीचा कार्यक्रम झाला आणि या ठिकाणी ज्या मुलीचा मी कार्यक्रम केला ती ही वर्षा पात्रवट. आणि हिचा कार्यक्रम करण्याआधी तिला जो काही त्रास होता, जी काही तिची व्याधी होती ती घेऊन ती माझ्याकडे आली होती आणि त्यातून तिला कशी सुटका झाली आणि तिने हा जो कार्यक्रम गेनमाळीचा कार्यक्रम कसा केला ते ती तुम्हाला व्हिडिओच्या मार्फत सांगते, ते ऐका. जवळ धरायचा, तुझं नाव सांग पहिलं.
माझं नाव वर्षा गणेश पत्रवट.
जवळ धर अजून.
मी पहिल्यांदा फक्त भाऊला भेटायला म्हणून गेले होते. भेटल्यानंतर तिकडनं आले आणि आजारीच पडले. आजारी पडल्यावर सगळे म्हणले बाहेर वासच झाले, भूत बाधिकार काय काय करणी वगैरे नाटकी करते असं तसं खूप काही नावं ठेवलं. तरी मी काही विश्वास सोडला नाही भावांचा. मी परत भाऊंकडे गेले आणि त्यांना माझी काय ते मनातली शंका सगळं त्यांना निरसन केलं. त्यांनी माझ्या मनातलं निरस शंकेचं निरसन केलं. परत मी चांगली झाले आणि परत आले. परत गावी गेले माझ्या सासरी. परत तिथं मला त्रास सुरू झाला. परत मी भाऊंच्या घरी, माझ्या पाठीत दुखणे, पाठ पूर्ण वाकली होती, मला चालायला येत नव्हतं, बसायलासुद्धा येत नव्हतं, झोपले की झोपच वाटायचं होतं.
त्रास काय होत होता तो सांग.
आता मी चालते फिरते फक्त हे भाऊंमुळे आहे. आणि मी भाऊंच्या परत घरी गेले आणि परत त्यांना सगळं माझं सांगितलं, तर त्यांनी माझं शंकेचं निरसन केलं आणि त्यांच्यामुळं आज माझ्या घरी तुळजापूरची अंबाबाई आलेली आहे आणि ती सुखासमाधानाने मला ठेवू दे आणि सुखासमान ती पण माझ्या घरात नांदू दे, एवढीच इच्छा आहे.
अजून तुला काय बोलायचं आहे? बोल तू पण बोल की, काय नाही, सांग तिची स्टोरी. अजून तुला काय वाटतं? जवळ घ्यायचं माहिती.
ती इतकी आजारी पडत होती की आम्हाला काही म्हणजे असं वाटत नव्हतं की आम्ही खूप ठिकाणी म्हणजे असं तिला घेऊन फिरत होतो की दवाखाना इकडं तिकडं असं. मग आम्ही तिला तिकडं घेऊन गेलो भाऊंच्या घरी. तिथं गेल्यानंतर तिचं बाहेर वासाचं ते निघलं, खरं ती तिथून आल्यानंतर ती आणि आजारी पडली. आ अशी का सारखी आजारी पडते म्हणून का नाही आम्ही आणि पुन्हा घेऊन गेलो. तर ती घरात एकदा तिच्या अंबाबाईचं वारं आलं. वारं आल्यानंतर आम्ही भाऊंच्या घरी घेऊन गेलो, असं असं वारं यायला लागले म्हणून. मग भा भाऊनी त्याचा आरतीचा कार्यक्रम करून अंबाबाई आहे ही सिद्ध झालं तिथं की तिला अंबा अंबाबाईचा त्रास होता. त्यामुळे तिचा त्रास तिथं तिथून पुढे तिचा त्रास कमी झाला आणि आता ती खूप म्हणजे व्यवस्थित आहे. तिला पहिला बघितला असता तर तुम्ही तिला ओळखलं सुद्धा नसता, इतकी वाकली होती ती.
तब्येत बिब्येत कमी
तब्येत हां तब्येत आता खूप चांगली झालेली आहे तिची तब्येत. आणि आमचा डोळ्यासमोरचा अनुभव आहे हा की तिला कसा अंबाबाईनं उभं केलं आणि कसा कार्यक्रम झाला.
तिला किती?
आणि अशीच आनंदानं घरात राहून दे.
आणि तिच्या सासरी पण राहता येत नव्हतं, तिला बरं वाटत नव्हतं.
हां, आणि सासरी, तिच्या सासरीसुद्धा खूप त्रास होता तिला. तिला तिथं तरी राहूच देऊ देत नव्हती. तिला फक्त माहेरी इकडंच, नुसतं माहेरी माहेरीच येत होती. आता ती तिच्या घरात स्वतःच्या घरात नांदते व्यवस्थित. आता ती इथं राहत नाही, लगेच जाते.
असा ह्यांना अनुभव आला. देवीची लीला ही आघात आहे. जगदंबा ही काय करू शकते हे आपल्याला तुम्ही या अनुभवातनं पाहिलं असेलच. पण कसं असतं की देवावर विश्वास ठेवणं तेवढंच गरजेचं असतं. आणि ही लोकं एवढ्या लांबून माझ्यापर्यंत आली यूट्यूबच्या मार्फत किंवा त्यांना कोणी माझ्याबद्दल सांगितलं होतं आणि ते माझा शोध काढून पुण्यामध्ये आली, त्यांचा सगळा मार्ग लावून दिला. आणि सगळ्यात पहिल्यांदा तिला तुला तुळजाभवानीचा त्रास आहे आणि तो त्रासातनं तुला देवी स्वतः दाखवल की हा त्रास कसा तुला निरसन होईल. आणि तिचं वारं स्वतः तिच्या घरामध्येच आलं, माझ्या इकडं पण नाही आलं, तिच्या माहेरीच तिचं वारं आपोआप आलं. आणि त्याच्यानंतर त्यांनी मला ही गोष्ट सांगितली आणि त्यानंतर मग त्यांनी हळूहळू हळू याच्यातनं जवळजवळ एक वर्ष झाले तुम्ही माझ्याकडे येत आहे, है का ना, एक वर्ष झाले हे माझ्याकडे येत आहे. आणि एक वर्षापासूनचा हा सगळा प्रवास आज खीर चपातीच्या मार्फत शेवट झालाय. पण असं आता इथून पुढे तर चालूच राहणार आहे. पण वर्षाची जी अवस्था होती इतकी बेकार होती की आत्ताची जी तिची तब्येत आहे, तिची जी तेजी आहे चेहऱ्यावरची, ती काहीच राहिली नव्हती. आणि आज तुम्ही यूट्यूबला जेव्हा तिचा कार्यक्रम गेनमळीचा येईल तर गेनमळीच्या कार्यक्रमात तुम्हाला तिला पाहायला मिळेल. आता आत्ता तिची परिस्थिती एकदम चांगली आहे आणि ही जगदंबेची कृपा आहे. जगदंबा इतका काही वेळेला असा असतो की ह्याच्या मागे लोकांनी त्या तिला लुबाडलं असतं, अक्षरशः पैशाला लुटलं असतं आणि देवाचं राहिलं बाजूला आणि बाकीचंच तिच्याकडनं पैसे उकळून घेतले असते. पण योग्य तो मार्ग आपल्या मार्गात मिळाला आणि त्याच्यातनं आज तिचं एक चांगलं झालं. अशीच तिची प्रगती जगदंबा कायम करत राहो आणि तिच्यावर जळणाऱ्यांचा पूर्ण जाळ हो, ही जगदंबेचरणी प्रार्थना. चला सगळ्यांना नमस्कार.